मल्चिंगचा कांद्यामधला फरक, एका दिवसाची लावणी आणि असलेला फरक हे तुमच्या समोर या व्हिडिओमध्ये जो आहे तो लक्षात येतोय. तर याच्यामध्ये वाढ तुमच्या लक्षात येईल अशा स्वरूपाची तुम्हाला दिसून येईल. तर ही वाढ आणि हे फरक आधुनिक तंत्र वापरून जे केलेलं आहे मल्चिंग त्यानुसार आहे. आणि याला काढायला सुद्धा सोपा आहे, वरती कांदा असतो तो काढायला सुद्धा सोपा जातो. साहजिकच आहे, लावणीचा खर्च जास्त आणि थोडा होत जरी असला तरी याचा फरक जर आपण बघितला तर लक्षणीय दिशा आपल्याला दिसतोय. मल्चिंग आणि बगर मल्चिंगचा फरक आपण यामध्ये दिसून येईल आपल्याला. ठिबक दोन्हीला पण आहे, बेड दोन्हीला पण आहेत, फक्त मल्चिंग एकाला आहे आणि एकाला नाही आहे. तर याच्यामध्ये वाढ जी आहे ती फार कमी आणि इकडे वाढ जास्त. फरक बऱ्यापैकी का?
हो हो.
फरक आहे ना.
मग माहिती वाटलं सो का साहेब, आमच्या साहेबांची घ्या.
भरपूर फरक पडला.
हम्म, हम्म.
हां, साहेबाचं आता भरपूर उन्हाळे पावसाळे खाल्लेले त्यांनी, त्यालाच विचारू ना मग फरक आहे की नाही.
हा हा घ्या तुम्ही, आम्ही हे करतो.
हां, काय करता बरोबर?
हा, सा बोला बोला.
काय बरं आहे, फरक चांगला आहे का कांद्याचा?
हो आहे ना.
हो सर सर बोला, व्हिडिओ काढतो.
हां, काय फरक आहे?
काय नाही, ह्याच्यावरले जी पात वाढलेली, ह्याच्यावरली पात बारीक आहे, कण्यात बारीक आहे.
बर, त्यांनी काय होईल पुढं?
हो. काय नाही, ही माल चांगला फुगणार, ही फुग फक्त उत उताराला कमी देणार.
बर बर, हे करायला पाहिजे शेतकऱ्यांनी असं
ही करायला पाहिजे, बेडवरती करायला पाहिजे.
बेडवरती, पण खर्च वाढेल ना,
खर्च वाढला तरी पण बाकीचं तणनाशक पुन्हा ही फरक पडतो, खुरपान उत्पन्न वाढतं.
उत्पन्न उत्पन्न वाढेल. नक्कीच. धन्यवाद काका. आपलं नाव सांगा ना एकदा.
दत्ता कोलते, परांडा तालुका.
चला भेटू, राम राम.